बघा मित्रांनो, तुम्हाला आता मी बीजची गाडी दाखवतो. बीज आम्ही कशा पद्धतीने टाकतो तळ्यात, कशा पद्धतीने त्याला पेंड वगैरे टाकावं लागते, खाऊ घालावं लागतं, अंडे,
खाऊ घालता हो. अंडे, पुन्हा तांदूळ, भात.
तांदूळ, भात. बघा मित्रांनो, बघा शिवसागर भाई, शिवसागर भाई दिखाओ. बघा हे बी, ही आहे मित्रांनो बीजची गाडी, तुम्ही बघू शकता. ही आली आहे आंध्रा कर्नाटक. आणि हे पाणी सोडलं जात आहे, बी कालनंतर येत आहे. घ्या पटपट पटपट घ्या, पटपट घ्या, पटपट पटपट घ्या, गप्पा मारू नका. जाओ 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 जाओ, जान दो जान दो जान दो, जल्दी जल्दी जान दो जान दो जान दो, जल्दी जल्दी जाने दो, जान दो जान दो मालिक, जल्दी जान दो, जाऊ द्या जाऊ द्या मालिक, जाऊ द्या, जा लवकर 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 खाली करा, पट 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 पट, चला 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 चला. असं बी पाहिजे मित्रांनो कचकटून, असं नंबर एक बी आहे. तुम्ही बघू शकता बीचा फोटो व्हिडिओ बघा, जिवंत बी आहे. या मग आता तुम्ही आता मासे खायला, एक नंबर बी आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता बी कसं हलतंय बघा, कच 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 कच. चलो बघा मित्रांनो, बीज कसं बीज आहे बघा. बीज किती बारीक पिल्ले आहेत मित्रांनो. भागो भागो भागो, दौडो दौडो दौडो.
सोडा, ते मारायला लागले.
काय बोललं तर
पाणी घ्या.
तिकडे जाते.
ए, इकडे या.
तुमचे घ्या तुमचे.
खाली लवकर.
जावा खाली, बुट काढा लवकर.
नाही नाही, हे वाळेल का असं विचारतो तुम्हाला, वाळेल का? होईल का आता सोमवारी?
फोटो बी घे सोन्या, व्हिडिओ बी घे.
जास्त बी भरलेली आहे पिशवी.
खडक आहे इकडे.